हे कटिंग चालू आहे, कटिंग. तुला काय पाहिजे? इकडे पाहिजे छोकरी, छोकली तुला काय पाहिजे?
बोंबील.
बोंबील की कोलंबी?
कोलंबी.
कोलंबी तू खाणार आहेस तुला झाला की नाही? चालू आहे हे बघा, होईल. इकडे कोथिंबीर कापते टाकायला. कोकम भिजून टाकलीस की
असेच.
अशीच धुवून टाकून? आम्ही घरीच. नमस्कार मित्रांनो, माझं नाव Ajinkya Jadhav. तर पुन्हा एकदा आपल्या KOKANI Ajinkya Jadhav या मराठी चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करत आहे. तर मित्रांनो, आज दाखवतो तुम्हाला माझ्या बायकोच्या आजची रेसिपी. आज बनवते प्रॉन्स, म्हणजे कोलंबीचा रसा बनवते, दाखवतो. तर डायरेक्ट आपण किचनमध्ये जाऊया. थोडी काय बनवते मम्मी?
बोंबील.
हां ते चला, कटिंग चालू आहे, कटिंग. तुला काय पाहिजे? इकडे पाहिजे छोकरी, छोकली तुला काय पाहिजे?
बोंबील.
बोंबील की कोलंबी?
कोलंबी.
कोलंबी तू खाणार आहेस, तुला आवडते काय?
हा.
नाही तुला आवडत?
ना.
तुला नाही आवडत ना?
ना.
कुठं चाललीस? भंगार काय झालीस का काय? हा काय काय द्या झालीस?
द्यायला. द्यायला. उशी द्यायला.
उशी द्या झालीस?
हा.
हां.
हा. पप्पा
कांदा टाकला आणि लसूण.
मला
हे बघा, हिने हे आलं पेस्ट बनवली तिने. काय टाकलं सांगते त्यात?
ओलं खोबरं, कांदा, लसूण, त्रिफला.
हां हां ओके. काय?
त्रिफला
हां,
आणि धने.
हे ओले करीत ती.
हम्म.
तर आता काय प्रॉन्स तिची आज काय जेवण बिवण बनवते बाबा, काय टेन्शन नाही आज.
मालवणी कर. मालवणी.
आज काहीतरी वेगळंच काय घालणार आहे, बरोबर ना मिसेस? सावकाश. आता कोलंबी टाकली त्यात.
घालते.
हा, कोलंबी टाकतात आता. ते मसाला टाकते. पहिला मसाला आपला घरगुती मसाला आमचा हिनेच बनवला स्वतः. आणि कोलंबी बघा तिकडे आहे. गावांना कोलंबी आले, खास खास गावांना कोलंबी आले. हे धुवायचे आहे, जरा मोठी आहे. आई इकडे मेवना आहे काय ते तिकडे त्यांच्याकडे काय बघूया आपण.
काय बनवलं जेवण तुम्ही? हा, टाक ना खाते. ए विनू, काय बनवलेस? बिरडा बोलल्या, बिरडा त्यांच्याकडं. तर आम्ही इकडे कोलंबी बनवली, दाखवली बघा. चालू आहे इकडे प्रोसेस. ह्या खूप एकदम डेंजर आहेत. सगळ्यांना हातचं जेवण आवडतं. सध्या मायाशी लग्न केल्यापासून तर ते फॉर्ममध्ये आले सध्या जेवणा बनवायला. हां हां, हे बघा, आता धुण्याचं काम चालू आहे. धुते आता स्वच्छ पाण्यात. अजून 2-3 राऊंड होतील धुवायला. नंतर मग ह्या ग्रेव्हीत टाकेल. हे बघा, तो हा झाला. हे बघा, हे बघा, आता रसाला आता कड आलाय, उकले आहे. त्यात आता प्रॉन्स सोडले. शाबास. असेल ना उडवशील.
हे भात एक्स्ट्रा बनवलेस काय मावशी करत होते?
अजून काय झालं नाही, थांब जरा.
आत्ताच घालते, अजून काय घातलंय नाही आता.
ओके, मावशीला का
किती प्रॉन्स टाकले हे? कोलंबी किती टाकलेस? नाही नाही, पण त्या
मोजलं नाही.
वाद फोनवर बोलता नसेल तर समजून घ्या.
सध्या हे बघा,
प्रेम खालतून कोकम आणजा जरा बाबा.
हां आहेत, मोठे आहेत.
काय बोलतोय तमाशा?
गावावरून आल्या होत्या, आईने पाठवल्या खास 2 किलो. प्रोसेस चालू. ए भाई,
चालू आहे प्रोसेस.
वा, रशाचा वास तर चांगला येतोय.
आमच्या दुकानात
बघू आता कसा. अजून त्याला काय म्हणतात, काय म्हणायचं, कोकम टाकायची बाकी ना अजून त्यात. अजून त्यात कोकम टाकायची बाकी आहे.
मीठ घालायचं बाकी.
कोकम, मीठ, वरून गार्निशसाठी कोथिंबीर तिथे टाकेलच.
आलो.
झाला की नाही? चालू आहे आता. हे बघा, होईल. इकडं कोथिंबीर कापते टाकायला. कोकम भिजून टाकलेस की
असे.
अशीच धुवून टाकून? आम्ही घरीच मसाला बनवतो. तूच बनवतो का ना? आई मागं बोलली होती देतो म्हणून, पण आम्ही आई तिचे हे बोलली इकडे बनवते मी. बहिणीच बनवला. तुर्भे मार्केटचा काय मसाला आणला, काय अरे मिरच्या आणला आणि पप्पांकडे दिल्या. पप्पा आमचे किती कोणत्या मैदानात?
4 दिवस सुकवल्या, 8 दिवस सुकवल्या मैदानात.
जुगावात, जुगावच्या मैदानात सुकवल्या. आता ही कोथिंबीर टाकते. हां, चवीनुसार मीठ टाकला मागाशी. आता कोथिंबीर. कोकम आणायला गेला दुकानात, तो काय अजून आलाय नाही. तर कोकमा झाडावर गेलाय का दुकानात गेलाय ते समजत नाही. <laughs> हिचा भाव, ए हिचा भाव, तुझा भाव ना ग? भावाचं नाव काय? ए इकडं बघ, भावाचं नाव काय?
प्रेम.
प्रेम, प्यार. आता टाकते मीठ. मीठ टाकते त्यात. टाकलंच काय?
हा मसाला आहे, हा मसाला परत टाकते मसाला त्यात कमी पडला वाटतं, नाही बंद केला. इकडे बघा माझ्या व्हिडिओ आल्यात. ए माझ्या व्हिडिओ बघा, माझे कट्टर फॅन, कट्टर फॅन आपले, हे आपले कट्टर फॅन दिवस रात्र माझ्या व्हिडिओ बघते.
आमच्या आज्या नका काढू फोटो टॉवेलवर.
हे बघा चालू आहे इकडे बघा आमचा गंभीर बुवा. हा हे बघा गंभीर बुवा. कोकमची गाडी आली, थांब, कोकमची गाडी आता आली बघा. कोकम नाही दाखव का कोकम, हे आणलं कोकम, ती फ्रेश वाटतं एकदम. टाकतात टाकलीस
घातलं.
तू रेसिपी दाखवतेस का आधी तर टाकतेस? तर मित्रांनो अशा प्रकारे मालवणी करी रसा झालाय.
मालवणी करी.
हाय मालवणचीच आहे वाटतं, आम्ही कोकणातलेच आहोत, तळा तालुका, पण आज मालवणला गेलोय. तर मित्रांनो हे बघा प्रॉन्स मालवणी झाले आहेत एकदम परफेक्ट करी झाले. आजच्या रेसिपी एकदम आमच्या मिसेस आज्ञा जाधव. तर मित्रांनो आता रसा झालाय, कोलंबीचा रसा मालवणी. ती थोडा त्याला जेवायला बसू आम्ही आता, तुम्ही पण या जेवायला. तर मित्रांनो जेवायला या, भाकरी चपाती हा रसा मालवणी, इकडं सलाड, काकडी नाही खात सर्दी प्रॉब्लेम म्हणून, टोमॅटोनी कांदा, त्यामध्ये चाट मसाला, मसाला, मीठ, लिंबू. आणि हा इकडं ए बेटा तू काय खाणार? चुकली इकडं राग आला याला. ए ये चल जेवायला. हे बघा चला तर मग जेवायला या. Bye bye. Video आवडला असेल आमच्या बायकोची रेसिपी तर माझ्या चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. Bye bye.